मगाशी म्हणलं Ekadashi ला सुद्धा जिवंत केलेली आहे, विठुरायाची मेवणी केलेली आहे. Ekadashi बाई पंधरा दिवसाची पाहुणी, Ekadashi बाई पंधरा दिवसाची पाहुणी, विठुराजाची मेवणी. Ashadhi Ekadashi विठू माझ्या नामयाची, Ashadhi Ekadashi विठू माझ्या नामयाची, पांडुरंगाच्या पांगतीला पांडुरंगाच्या पंगतीला शाक केली वाघाट्याची, वाघाट्याची भाजी केली. Ekadashi बाई तुझा लागला मला छंद, सावळा विठ्ठल माझा केशरी लावी गंध. Ekadashi बाई किती निर्मळ तुझा धंदा, Ekadashi बाई किती निर्मळ तुझा धंदा, गुणाबाई लागली तुझ्या छंदा. सरगीचा देव पापपुण्याच्या घेतो राशी, सरगीचा देव स्वर्गातला देव पापपुण्याच्या घेतो राशी, जन्माला येऊनी किती केल्या ती Ekadashi. एकादश केली नाही ग वाया गेली वाया गेली, एकादश नाही केली ग वाया गेली वाया गेली, मोरल्या जन्माची सोडवण झाली. Ekadashi बाई तुझं नाव ग मोहिनी. दोन मो असतात Ekadashi, हरिदिनी आणि मोहिनी. एक एक Ekadashi बाई तुझं नाव ग मोहिनी, पांडुरंगाच्या माझ्या Ekadashi हरिदिनी.